दररोज केस का गळतात? ही 5 कारणं समजून घेतली तर उपाय सोपा आहे. आजकाल सगळ्यांचे केस का गळतात? लहानांपासून मोठ्यांपर्यंत केस गळतीचं प्रमाण इतकं का वाढलंय? आजच्या काळात एक गोष्ट सर्व वयोगटांमध्ये दिसते, केस गळती. पूर्वी केस गळणं हे फक्त मोठ्या वयात किंवा काही विशिष्ट कारणाने होत असे. लहान मुलं, तरुण आणि महिलांमध्येही हे प्रमाण झपाट्याने वाढलेले दिसते. पण असं का होतंय? चला कारण समजून घेऊयात. पहिलं मोठं कारण म्हणजे ताण, stress. शाळेचा ताण, कामाचा ताण आणि जीवनशैलीतील अस्थिरता यामुळे शरीरात कॉर्टिसोल नावाचं हार्मोन वाढतं. हे हार्मोन केसांच्या मुळांना कमकुवत करतं आणि केस अकाली गळायला लागतात. दुसरं महत्वाचं कारण म्हणजे अयोग्य आहार. आजच्या फास्ट फूड संस्कृतीमुळे शरीराला पुरेसं protine, आयर्न, vitamin B12 आणि झिंक मिळत नाही. या घटकांच्या कमतरतेमुळे केसांना पोषण मिळत नाही आणि ते कोरडे, कमजोर होतात. तिसरं महत्वाचं कारण म्हणजे प्रदूषण आणि पाणी. धूळ, धूर आणि क्लोरीन युक्त पाण्यामुळे स्कॅल्पवर थर तयार होतो आणि केसांच्या मुळांना श्वास घेणं कठीण जातं. चौथं कारण म्हणजे मोबाईल आणि screen time. हो, हे ऐकायला विचित्र वाटेल, पण झोपेचा अभाव आणि डोळ्यांवरील ताण यामुळे शरीराचं हार्मोनल बॅलन्स बिघडतं, परिणामी केस गळतात. पाचवं आणि शेवटचं महत्वाचं कारण म्हणजे केसांवर जास्त केमिकल वापरणं. स्ट्रेटनिंग, कलरिंग, हीट styling आणि केरेटिन यामुळे केसांची नैसर्गिक ताकद कमी होते. शेवटी हे सगळं बदलायचं असेल तर आहार, झोप आणि मनशांती यांचं संतुलन राखणं खूप गरजेचं आहे. नैसर्गिक तेल, हिरव्या भाज्या, प्रोटीनयुक्त पदार्थ आणि पुरेशी झोप हीच केस गळतीवरची खरी औषधं आहेत. केस गळणं आज सामान्य झालं असलं तरी त्यामागची कारणं बदलणं आपल्याच हातात आहे.